काय घडतंय याविषयी सुद्धा भाष्य केलं, धन्यवाद आपले. पुन्हा एकदा जाऊया सुरेश काटे यांच्याकडे. सुरेश, ही आग अजून आणखी भडकलेली दिसतीये, धुराचे लोट वाढलेले आहेत, आगीच्या ज्वाळा सुद्धा दिसतायत, काय सध्याची परिस्थिती आहे?
अमोल, अत्यंत धक्कादायक आहे, मोठी आग आहे. धुरांचे लोट, काळोख जो आहे तो पूर्ण अवकाशामध्ये पसरलेला आहे. जवळपास पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती धुरांचे लोट जे आहेत दिसत आहेत. अनेक नागरिकांचे कॉल फोन येत आहेत. धूर कुठे निघतोय लोकांना अजूनही कळत नाही. कल्याण, बापगाव या परिसरामधून देखील अनेक नागरिकांनी माझ्याशी संपर्क साधलेला आहे आणि त्यांचं मत आहे की नेमकं ही आग कुठे लागलेली आहे, कारण की अवकाशामध्ये खूप लांबवर असे धुरांचे लोट जे आहेत दिसून येत आहेत. त्यामुळे नागरिक परिसरातले जवळपास चार ते पाच किलोमीटर परिसरामधले नागरिक देखील भयभीत झालेले आहेत. नेमकं अमुदान कंपनीला जी जो स्फोट झाला होता तसाच प्रकार आहे की काय याबाबत देखील आता नागरिक जे आहेत ते चौकशी करत आहेत. मात्र ही जी आग जी आहे ती मोठी आग आहे. मोठे स्फोट अधूनमधून या ठिकाणी होताना दिसत आहेत. आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम देखील सुरू जरी असलं तरी अजूनही आग ही आटोक्यामध्ये आलेली नाही. मात्र ही मोठी आग आहे. तुम्ही या ठिकाणी बघता काय पोलीस देखील आता रवाना झालेले आहेत आणि आग फार मोठी आहे, त्यामुळे आजूबाजूचा परिसर जो आहे तो पोलिसांनी आता खाली करण्यासाठी घेतलेला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये पुन्हा एकदा भीतीचं वातावरण, दहशतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आपल्याला दिसून येत आहे. अमोल
सुरेश, या कंपन्यांच्या आजूबाजूला नेमक्या कोणत्या कंपन्या आहे आणि जर ही आग भडकली तर त्या शेजारच्या कंपन्यांना सुद्धा मोठा धोका निर्माण होऊ शकतो.
अमोल आपण जर पाहिलं तर डोंबिवलीमध्ये जवळपास सगळ्याच कंपन्या ह्या केमिकल कंपन्या आहेत.
बरोबर.
त्यामुळे ही जर आग जर भडकली तर आजूबाजूच्या कंपनीला याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं. आणि पुन्हा आता हा मोठा स्फोट झालेला आहे अमोल, हा मोठा स्फोट आहे.
सुरेश, तुम्ही तुम्ही स्वतः सुरेश खूप काळजी घ्या, कारण तुम्ही अगदी घटनास्थळाच्या जवळ आहात आणि एक मोठा स्फोट आता झालेला आहे, अत्यंत भीषण असा स्फोट, आगीच्या ज्वाळा सुद्धा आपल्याला दिसल्या.
आपण अगदी याच्या जवळच आहोत, त्यामुळे मी थोडा लांब या ठिकाणी आलेलो आहे.
सुरेश, तुम्ही व्यवस्थित आहात? सुरेश, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो व्यवस्थित आहे, मी काय अडचण नाहीये. मात्र स्फोट फार मोठा झालेला आहे अमोल. मी अगदी हा हा अमोल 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 स्फोट मोठा झालेला आहे.
बरोबर, हा बोला बोला.
अगदी कंपनीच्या मी शंभर मीटरच्या बाजूच्या एका शाळेच्या इमारतीवरती आहे आणि हा स्फोट तुम्ही बघितला असेल लाईव्ह असताना हा स्फोट झाला त्यावेळेस मी स्वतः हा आपल्या ॲपमधून लाईव्ह करत आहे. इथून मी स्वतः घाबरलो, पळालो मी इथून, त्यामुळे दृश्यामध्ये देखील दिसला असेल. ही भयंकर परिस्थिती आहे अमोल. ही जे अमुदान कंपनीमध्ये जी घटना झाली तशी घटना होऊ नये अशीच एक देवाकडे तरी प्रार्थना करणं यावेळी तरी आता आहे सर, कारण की ही घटना फार भयंकर वाटत आहे. आता मोठ्या प्रमाणात स्फोट होत आहेत, त्यामुळे परिसर हादरलेला आहे, आजूबाजूचे लोक भयभीत झालेले आहेत. कारण अमुदान कंपनीमध्ये देखील हा स्फोट झाला त्यावेळेस अमोल अक्षरशः लोक भयभीत झाले होते. आजूबाजूचा परिसर देखील हा मोठा घाबरलेल्या अवस्थेमध्ये होता. लोकांची घरं काचा ह्या फुटल्या होत्या. त्यामुळे जवळपास ही जी घटना आहे जवळपास तशीच म्हणावं लागणार आहे.
बरोबर
कारण की आता मला देखील स्वतः हे अश्रू अनावर झालेले आहेत, कारण की फार भयंकर परिस्थिती आहे अमोल.
बरोबर हो
आजूबाजूला फार मोठा जो आहे तो जनसमुदाय या ठिकाणी राहत आहे अमोल, त्यामुळे ही परिस्थिती भयंकर वाटते.
हो
आता ही जी घटना आहे ती अमुदानची आपण जी कव्हर केलेली आहे त्यामध्ये देखील अनेक कुटुंब जे आहेत ते उद्ध्वस्त झालेले आहेत. अशी परिस्थिती पुन्हा होऊ नये अशी अपेक्षा आहे अमोल. फार भयंकर परिस्थिती या ठिकाणी दिसून येते. फार मोठे मोठे स्फोट या ठिकाणी होत आहेत अमोल. नागरिकांनी सतर्क राहावे.
हो
आपल्या माध्यमातून आपण नागरिकांना देखील आव्हान करतोय, कारण की घराबाहेर कोणीही पडू नये, आपला जीव धोक्यामध्ये घालू नये, ही आपण या निमित्ताने नागरिकांना एक आव्हान करतो.
बरोबर
अत्यंत भयंकर अवस्था अमोल या ठिकाणी झालेली आहे. अक्षरशः मला स्वतःला देखील आता हे सगळं सहन होत नाही, कारण की मी जो मागचा स्फोट झाला त्या कुटुंबाच्या अनेक स्टोरी आपण केल्या.
बरोबर
फार विचित्र अशी ही घटना आहे आणि आताची देखील ही जी घटना तशाच पद्धतीची वाटते. मात्र नागरिकांना आव्हान मी स्वतः करतोय, आपलं एबीपी माझाकडून आव्हान आहे की फार जवळ परिसर आहे हा डोंबिवलीमधला, या ठिकाणी अनेक नागरिक राहतात.
बर
मी सुद्धा ह्या कंपनीच्या काही शंभर मीटर दोनशे मीटरवरती मी सुद्धा राहतोय. आग झाली, आग लागली तेव्हा मी देखील तातडीने या ठिकाणी आलेलो आहे. मात्र ही भयंकर अवस्था आहे अमोल, अगदी अंगाला शहारे येत आहेत.
हो.
त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणं अगदी गरजेचं आहे, कारण की अमुदान सारखीच परिस्थिती पुन्हा ओढू नये अशी देवाकडे तरी प्रार्थना सध्या करता करत आहे सर अमोल.
नक्कीच. सुरेश, ज्या पद्धतीनं तुम्ही रिपोर्टिंग करतायत, तुमच्या धाडसाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. तुम्ही काळजी घ्या.